तर माझ्या बालमित्रांनो, जोपर्यंत आपण आपल्या जीवनाचं ध्येय ठरवत नाही तोपर्यंत आपली वाटचाल व्यर्थ आहे. कारण जोपर्यंत एखाद्या व्यक्तीच्या जीवनात त्याचं ध्येय निश्चित होत नाही तोपर्यंत त्याच्या जीवनामध्ये तो तो ध्येयाला प्राप्त करण्याकरिता तसा वेगाने प्रवासच करू शकत नाहीये. तुम्हाला आपलं कसं ध्येय पाहिजे निश्चित केलं पाहिजे, समजलं?
गुरुजी, एक विचारू का?
हा बोल बाळा.
ज्यावेळेस आपण विद्यार्थी अवस्थेत असतो त्यावेळेस आपल्याला एवढी समज नसते, पण मग त्याला कसं कळेल की त्याला आपलं ध्येय काय आहे?
वा, पहिल्यांदा श्रेया Maulinसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. अगदी योग्य असा प्रश्न त्यांनी विचारलाय की गुरुजी, जर आपण विद्यार्थी अवस्थेमध्ये लहान असू तर आपल्याला एवढी समज नसते, तर त्या विद्यार्थ्याला कसं समजेल की त्याच्या जीवनाचं हेच ध्येय आहे? कारण अनेक जण म्हणतात मला पोलीस व्हायचंय, पोलीस व्हायचंय, पोलीस व्हायचंय. त्याला विचारलं का रे बाबा तुला पोलीस का व्हायचंय? काय सांगू गुरुजी, अहो आमच्या आजीचे दोन तोळ सोनं चोरांनी चोरून नेलं, त्यामुळे मला पोलीस व्हायचे. देवा, ते ध्येय झालं का त्याच्या जीवनातलं? नाही. त्यानंतर एकदा मी एका शाळेत गेलो, बाळा तुला काय व्हायचंय? एक मुलगी म्हणली, गुरुजी मला डॉक्टर व्हायचंय. डॉक्टर म्हणलं का व्हायचंय? गुरुजी अहो मी थोडी आजारी पडली, आमच्या दवाखान्यात येते आणि ते डॉक्टर सारखं इंजेक्शन देतात, मी मोठी होणार आणि त्या डॉक्टरांनाच इंजेक्शन देणार. म्हणलं असं ध्येय. जर व्यक्तिगत स्वतःच्या छोट्या छोट्या अनुभवावरून आपण आपलं ध्येय निश्चित करत आहोत तर निश्चित समजायचं हे तुमच्या जीवनाचं अनमोल असं ध्येय नाहीये. ध्येय कशावर ठरतं? ज्यामध्ये तुम्हाला सर्वाधिक रुची आहे. तुम्हाला सगळ्यात जास्त काय आवडतं? गायन आवडतं. निश्चित गायनामध्ये तुम्ही तरबेज असताल. तुम्हाला जीवनामध्ये जी गोष्ट करण्यामध्ये जराही थकवा वाटत नाही, जी गोष्ट करण्यासाठी तुम्ही कायम तत्परतेने उभे राहता, तुम्हाला त्यामध्ये एक रस भेटतो, ज्यामध्ये तुम्हाला करत असताना ध्येयभान विसरलं जातं आणि ज्या क्षेत्राशी तुम्हाला अतोनात असं प्रेम आहे त्या क्षेत्राशी निगडीत असणारे ध्येय तुमच्या जीवनामध्ये फक्त तुमचा उदरनिर्वाहच नाही तर ऐतिहासिक भूमिका बजावत असतं. त्यामुळे अनेकांना मिलिटरी म्हटलं की त्या विद्यार्थ्यांना असं वाटतं की वा काय देशाचं रक्षण करण्यामध्ये सौभाग्य असेल. निश्चित समजायचं की त्यांच्या जीवनामध्ये आर्मीच हे त्यांचं जीवनाचं ध्येय असणार आहे. अनेक जण असतात, आमच्या गावात सप्ताह आहे, सप्ताह म्हटलं की जो मुलगा रोज घरामध्ये नऊला झोपायचा, अक्षरशः रात्रीच्या साडे अकरा पावणे बारा वाजले कीर्तन संपलं तरी पण त्या मुलाला काय गावात झोप येत नाही. काकड्याचा आवाज आला तर सकाळी आठला उठणारा पोरगा पहाटे चारलाच काकड्याला जाऊन बसतोय मंदिरात. हे कशाचं? त्याला त्या वारकरी संप्रदायाबद्दल काय मनामध्ये प्रीती. मग त्याने जर वारकरी संप्रदायातलं ध्येय आत्मसात केलं निश्चित त्याला जीवनाचं ध्येय प्राप्त होणार आहे. पण त्याच्याही पलीकडे जाऊन सांगायचं हेतू इतकाच आहे, जोपर्यंत आपल्याला गुजेविन हित गुरु जोपर्यंत भेटत नाहीत तोपर्यंत आपल्या जीवनामध्ये ध्येय कोणतं ठरवायचं हे आपल्याला गुरुशिवाय कोणीच सांगू शकत नाही. आपण स्वप्न अनेक पाहू शकतो, पण आपण त्याच्याशी कॅपेबल आहोत का, त्या ध्येयाला प्राप्त करण्याची क्षमता आपल्यात आहे का, हे फक्त कोण सांगू शकतात? गुरु. म्हणून ज्याच्या जीवनामध्ये गुरु नाहीत त्यांच्या बऱ्याचपैकी क्षमता असताना देखील वाटा भरकटलेल्या आपण पाहिलेल्या आहेत. भगवान श्रीकृष्णांसारखा गुरु अर्जुनाला लाभला, त्यामुळे एवढ्या लाखो सैन्यामध्ये देखील अर्जुनाने सर्व सैन्याला नेस्तनाबूत केलं आणि हस्तिनापूरवर आपला विजयी ध्वज फडकवलेला आहे. छत्रपती शिवरायांना पण तुकोबाराय असतील, समर्थ रामदास स्वामी असतील, यांच्यासारखे गुरु लाभले. म्हणून छत्रपती शिवराय रात्रंदिवस सर्व शत्रूंच्या गराड्यात असताना देखील ते कधीच शत्रूंच्या हाताला लागले नाहीत आणि स्वराज्य उभारलं. म्हणून जीवनात काय पाहिजे? सद्गुरू पाहिजेत. आणि गुरु आपल्याला भेटले तर गुरु आपल्याला ते ध्येय प्राप्त करण्याकरिता, ते ध्येय निश्चित करण्याकरिता मार्गदर्शन करतात. म्हणून ध्येय निश्चित करायचं असेल तर आपल्या जीवनामध्ये कोणी ना कोणी गुरु पाहिजे.
तुमच्यासारखं मार्गदर्शन कोणीच करत नाही. तुमच्यासारखे सद्गुरू आम्हाला लाभले म्हणून आम्हाला ही वाटचाल लाभली आणि आम्ही आमच्या ध्येयापर्यंत पोहोचू शकतो. खरंच खूप खूप धन्यवाद.
बाय.